नाव म्हणजे बोलवण्याचं साधन आहे आणि परिचय हा कर्तत्व आपण सिद्ध करायला लागत असतो आणि ती कर्तत्व सिद्ध करत असताना सामाजिक हित जोपासलं गेलं पाहिजे आणि समाजच माझं कुटुंब आणि समाजातील प्रत्येक घटक ह्या माझ्या घरातील सदस्य असा मनाने आपले नेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील म्हणजेच अर्थाबाब केले बाल इतर समाजाने कोणाची नाही सभा बघा ना काय गमत आहे ते सगळ्यांच्या मिस्कॉनला कॉल देतात ऐकले बराच वेळेस ऐकलं पण विकासाच्या मिस्कॉलला कधी कॉल दिलेला पाहिला ना कधीच नाही आणि इतकं फोटो बोलणं चालू केलंय भयंकर सर्वात फेसबुकला पोस्ट बघितली आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय खासदार साहेब चुकीचा विचार करून खोटा प्रचार आपण या ठिकाणी करत आहात बोलायचं फक्त ठरवा मानात परवा बोलत असताना रेल्वेचा प्रश्न म्हणाले रामादाचा काय विषय आहे त्या रेल्वेच्या प्रश्नाचा लोकसभेत आहेत का परंतु तुमचे नेते आदरणीय जे काय मुख्यमंत्री ठाकरे साहेब असतील त्यांच्या काळामध्ये जो महाराष्ट्र शासनाचा वाटा होता चारशे एकोणसाठ कोटी जवळपास तो त्यांनी भरलाच नाही आणि राणादानी सतत केलेल्या पाठपुराव्या अनुसार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याच कार्यकाळात तो वाटा भरण्यात आला आणि त्यावेळेस झाले झाली झाले आज आई ते नभावणीकर रेल्वेचं येणारं काम हे सुरू झालंय प्रत्येक विषयात खोटं बोलायचं प्रत्येक विषयात खोटं बोलायचं कुठला निधी त्यांनी आणला का विकास कामावर कुठली चर्चा कधी केली का मी आमच्या ठिकाणी विकास केलाय कमत्या ठिकाणी विकास केलाय एक सांगावं त्यांनी आणि आल्यानंतर आपणही कधी करा प्रश्न करायला हवेत ज्यांचा प्रचार करायला आले होते ते काँग्रेसचे उमेदवार इथील सध्या विद्यमान जिल्हा परिषद सदस्य दोन वेळेस दिले पहिल्यांदा वेळ असताना त्यांनी ओबीसी हक्क बंद केला याला त्यांना असं झालं नाही आणि दिसणार एकही काम कुठेही केलेलं नाही या पाच वर्षात तर गेल्या जिल्हा परिषदेला येऊन मतदान घेऊन जे गेलेत त्याच्यानंतर कुणाचा मरणाधारी आले नाही किंवा कुणाचा ना तोरणाधारी आले नाही ते करायच नाही अशा लोकांना आपण मतदान द्यायचं का त्यांचा काय बोलायचा यांची भाषा काय बोलायची खासदार साहेबांना मला आवर्जून सांगायचं आपण विसरला वीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व आपण या ठिकाणी करताय म्हणजे तुमचा बोलण्याचा स्थळ तेवढ्या उंचीचा पाहिजे आणि जे उंचीचे बोलताय त्यांना तुम्ही म्हणताय अमेरिकेतून शिकून आले आणि तुला पण आढळून शिकायला आढळलं होतं का जायचं यायचं शिकून आणि व्यवस्थित बोलायचं इतक्या खालच्या थराची भाषा आपल्याला शोभत नाही आणि आपण त्याचे तमा लागायला हवे आहे या माध्यमातून आवर्जून मी त्यांना सांगतोय हेच ज्यांचा प्रचार करत चुकी तेच उमेदवार त्यांना पण बोलण्याचं सर माहीत नाही काय असतो कसा असतो कुठे असतो रूट सोड ते बोलणारे हे उमेदवार कुठलाही विकास न करणारे पण मला मी छोटा होतो त्यावेळेसपासून ऐकतो मी हे राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पद यांच्या घरातच आहे लहानपणापासून आज छत्तीस वर्ष वय झालाय माझं अजून यांच्या घरात कोण म्हणजे वस्तू नाही काम दिसलं पाहिजे काम त्यांना एका वाक्यात सांगता येईल का जिल्ह्याची हद्द कुठल्या कुठल्या जिल्ह्याच्या कुठल्या कुठल्या तालुक्याला पोहोचलेली आहे एका वाक्यात त्यांनी उतरून दाखव देखील का पण काय आमदार करून एरी ठेवायचे का पत्ती शोभेची वस्तू म्हणून पहिल्यालाच बसायचं का त्याला असे असणारे उमेदवार आणि त्यांच्या विरुद्धात असणारे आपले उमेदवार जे फक्त विकासावर बोलतात कधीच कोणावर टीका करणे असा प्रकार आपले इथं केला जात नाही फक्त कर्तृत्व मगाशी सांगितल्याप्रमाणे फक्त आपलं कर्तव्य काय आहे आणि विकास काय आहे आज तुळजापूरचा विकास जो काया पलट आहे तो कुठल्या व्यक्तीवर चाललाय तर बालाजी देवस्थानच्या सगळे काम चालू आहेत दोन हजार कोटीचा निधी आणलाय त्याच्या अगोदर पण निधी आणला होता जेणे सांगते की आमच्या विलासराव देशमुख साहेबांना हा निश्चित अनुभव होता तीनशे कोटी रुपयाचा तुळजापूर विकास प्राधिकरणाचा निधी आणला होता तर त्याच्यानंतर हे प्रकार कधी कुठून कुणी चांगला नाही फक्त तो आणला तो राहणार आणला हे आपण कधी दुसऱ्या अनुभव आहे